राजद्रोहाला शिक्षा फाशी, किमान जन्मठेप तरी.
बस एवढीच? चला भट, तात्याला कळवा.
वीज कोसळावी तशी बातमी माझ्यावर येऊन आदळली. बाळाबुवांच्या मठीमध्ये ध्यानदानेत रमणारा देवदसी वृत्तीचा माझा भाऊ बाबा आज माझ्यामुळे कुठच्या कुठे फेकला जाणार होता. विवेकानंदांच्या मायावती इथल्या आश्रमामध्ये जाण्यासाठी तळमळणारा बाबा आज माझ्यामुळं काळा पाण्यावर जाणार होता. 8 जून 1910 रोजी न्यायालयामध्ये टाचणीचाही आवाज होईल इतकी शांतता होती आणि न्यायमूर्ती केनडींनी न्यायपत्र वाचायला सुरुवात केली. सगळ्यांच्या कानामध्ये प्राण एकवटलेले होते.
भारतीय दंडविधानाच्या 121व्या कलमाखाली मी आरोपी गणेश दामोदर सावरकर यांना जन्मठेप काळ्या पाण्याची शिक्षा देतो आहे.
नुसती जन्मठेप नव्हती, काळं पाणी. काळं पाणी याचा अर्थ andaman, जिथं गेलेला कैदी माणूस सहसा जिवंत परतत नसे असा तुरुंग. बाबांच्या डोक्यावर पिवळी टोपी आली. लवकरच हा कैदी andaman ला धाडण्यात येणार आहे याची ती खूण असायची. पहिले महिनाभर आमचे बाबा नाशकाच्या तुरुंगामध्येच होते. त्यानंतर त्यांना येरवड्याला हलवण्यात आलं. नाशकाच्या तुरुंगापासून रेल्वे स्टेशन पर्यंत हातापायामध्ये बेड्या घालून बाबांची पायी धिंड काढली पोलिसांनी. नाशकातले आमचे abhinav bharat चे सारे सदस्य, इतर नागरिक वटारलेल्या डोळ्यांनी आणि आवळलेल्या मुठींनी तो प्रसंग पाहत होते. हे कमी म्हणून की काय, आणखी एक बातमी येऊन आदळली. पोलिसांनी सावरकरांच्या घरावर जप्ती चढवली होती. भगूरच्या घरातले सगळ्या वस्तू जप्त करून सील ठोकून सगळे नाशकाच्या घराकडे ज्यावेळेला पोलीस पार्टी घुसली त्यावेळेला वाड्यामध्ये केवळ yesu vahini आणि माई होते. नारायणास कुठेतरी चौकशीसाठी पोलिसांनी डांबून ठेवलेलं होतं. सुतळीचा तोडा देखील शिल्लक ठेवला नाही वाड्यामध्ये, सगळ्या वस्तू जप्त झाल्या. सुतळी कसली, शेगडीवर ठेवलेली वरणाचं भांड देखील जप्त करून टाकलं. सगळा वाडा उदास फकास झालेला होता. उंबऱ्यापाशी yesu vahini आणि माई बसून राहिलेल्या होत्या. त्यांची समजूत काढण्यासाठी म्हणून आमच्या येसू वहिनीच्या काही नाशकातल्या मैत्रिणी त्यांच्यापाशी पोचल्या. वाड्याची आणि या दोघींची अवस्था बघून त्यांनाच भडभडून रडू यायला लागलं. तेव्हा yesu vahini म्हटली, अगो रडतेस कसली? असे उन्हाळे अनेक घरांना ज्या वेळेला बघावे लागतील आणि सहन करावे लागतील तेव्हा राष्ट्रकार्य पूर्ण होईल आणि राष्ट्र स्वतंत्र होईल.
त्या मैत्रिणीची समजूत काढून रात्रीच्या आसऱ्यासाठी येसुवहिनी आणि माई येसुवहिनीच्या मामांकडं नाशकातल्या वाड्यामध्ये गेले. तर वाड्याच्या ओसरीवरूनच मामा ओरडले, स्वतःच्या घराला उद्ध्वस्त केलं, संसाराचं वाटोळं केलं, आता आमचं वाळवंट करायला आलीयस होय. एक शब्दही न बोलता येसुवहिनींनी वाड्याकडं पाठ केली आणि चालत्या झाल्या. त्या रात्री सावरकर घराण्यातल्या या दोन्ही स्त्रियांनी, त्या रात्रीच नव्हे त्यानंतरच्या अनेक रात्री नाशकामधल्या स्मशानातल्या जळत्या चितांच्या साक्षीनं आणि उभेनी काढल्या साऱ्या रात्री. हे सगळं मला तारेद्वारे, पत्राद्वारे इथे लंडनमध्ये वा पॅरिसमध्ये कळत असायचं. मनामध्ये क्षोभ उसळायचा, पण काही करता यायचं नाही. मनातली ही अस्वस्थता इतरांना दाखवताही यायची नाही. पण एक दिवस माझा सुहृद माझ्या जवळ आला, मदन. माझा हात हातात घेतला, डोळ्यात डोळे घातले आणि मला विचारलं,
सावरकर, हौतात्म्य स्वीकारायची वेळ खरोखरच आली आहे का?
ती वेळ हुतात्म्यानं स्वतःची स्वतः ठरवायची असते मदन. एकदा त्याची मनाची आणि शरीराची तयारी पूर्ण झाली की त्यानंच त्याच्या हौतात्म्याचा मुहूर्त काढायचा असतो.
ठीक आहे.
ठीक आहे म्हणून मदनलाल त्या दिवशी निघून गेला. मनात त्यांनी काहीतरी योजलं होतं. 30 जूनच्या सकाळपासूनच मदनलाल एका वेगळ्याच विचारात आणि तारेत होता. संध्याकाळच्या वेळेला इम्पिरियल इन्स्टिट्यूटच्या जहांगीर सभागृहामध्ये एक मेजवानी आयोजित करण्यात आली होती. मदनलालनं नेहमीचा त्याचा पेहराव घातला, सूट बूट, आणि त्या मेजवानीमध्ये सहभागी झाला. त्यालाही निमंत्रण होतं. नृत्य, गायन, खान पान याची रेलचेल होती. मेजवानी रंगात येत होती. कर्जन वायली प्रमुख पाहुणे होते. ते त्या मेजवानीमध्ये सहभागी झाले आणि मेजवानीला वेगळाच रंग चढू लागला. साऱ्यांची जेवणं आटोपल्यानंतर एक एक पाहुणे निघायला लागले. मेजवानी आटोपती होऊ लागली. कर्जन वायलीही निघण्याची तयारी करायला लागले. तसं मदनलाल त्यांना अभिवादन करून त्यांच्याशी काही बोलण्याच्या निमित्तानं त्यांच्या जवळ आला. जुना परिचय असल्यामुळं कर्जन वायली त्याच्या जवळ आले. खाली वाकून तो हळू आवाजात काय बोलतो हे ऐकायला लागले. योग्य संधी मिळताच मदनलालनं कोटाच्या खिशातून झटकन पिस्तूल काढलं आणि वायलीवरती रोखलं. वायली दोन पावलं घाबरून मागे घेतले, परंतु मदनलालनं चाप ओढलेला होता. पहिली गोळी झाडली, दुसरी, तिसरी, चौथी. कर्जन वायली तिथंच कोसळला. डॉक्टर कावस त्याच्या जवळ होते. ते मदनलालच्या दिशेने धावायला लागले. पाचव्या गोळींनी डॉक्टर कावस धारातीर्थी पडले. पिस्तुलामध्ये केवळ एक गोळी शिल्लक होती. मदनलालनं ती स्वतःच्या डोक्याला लावले आणि चाप ओढला.
पण गोळी उडली नाही. सर लेस्ली ग्लोबिन त्याच्या जवळ उभे होते. त्यांनी पटकन मदनलालच्या अंगावरती झेप घेतली. मदनलालचा हात पिरगाळला, पिस्तूल काढून घेतली. मदनलालच्या दुसऱ्या खिशामध्ये आणखी एक भरलेलं पिस्तूल होतं, ते त्यांनी काढायचा प्रयत्न केला. सर लेस्ली ग्लोबिनच्या मदतीला मदन मोहन सिंग नावाचा माणूस धावून आला. त्यानं त्याचा दुसरा हात पिरगाळला. दोघांची झटापट व्हायला लागली. त्याने दुसरं पिस्तूलही काढून घेतलं. मदनलालच्या लक्षात आलं की आता आपला जोर कमी पडणार आहे, प्रतिकार फार करून उपयोग नाहीये. मदनलालनं शरणागती पत्करली, प्रतिकार थांबवला. ते दोघं दूर झाले. मदनलाल शांतपणे उभा राहिला. त्यांनी आपले कपडे नीट नेटके केले, केस विंचरले आणि दोघांकडे मंद स्मित करून हसून फक्त म्हणाला,
माझा चष्मा तिथे पलीकडे पडलाय, तेवढा मला प्लीज देता?
वाऱ्यासारखी बातमी लंडनमध्ये पसरली आणि माझ्यावरही येऊन आदळली. आधी बाबा, आता मदनलाल, तेही कर्जन वायलीची हत्या केली म्हणून.